लावून ठेव.
मला नाव Happy birthday झालं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Dnyaneshwari.
धरा सगळे, चला.
चला, कट करा केक.
थांबा थांबा थांबा, काढा आधी, थांबा.
थांब की, राहू दे. येड्यावानी नको करू.
आय, कोण येते, कोण येते तिरप कापायला?
हा, चला.
कॉलेजमध्ये सरांना काम होतं आमचं वगैरे.
काय काम होतं? काय काम होतं?
आता ओपन करते.
काय होतं सांग की. मम्मीचे डॉक्युमेंट्स काढायचे आहेत ना?
आमचे डॉक्युमेंट्स काढायचे.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता चालत आम्ही गावाला. आता सकाळचे वाजलेत 8. तर रुद्रांश पप्पा फक्त म्हणजे बस स्टँडपर्यंत येणार आहेत. रुद्रांश आणि मीच आहोत आणि आता आम्हाला 8 ते 9 तासाचा प्रवास आहे. बघू आता व्हिडिओ काढणं होतो की नाही. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. जर ह्या स्टॉपवर जर गाडी भेटली तर जायचं, नाहीतर मग रिक्षाने जायचं, कारण की तिथल्या बसचा एवढा म्हणजे टायमिंग माहीत नाही. मला वाटतं उशिराच असेल. आत्ता 8 वाजलेत. सकाळची जर असेल 9 वाजता तर ठीक आहे, नाहीतर मग मला वाटतं 10:30 वाजता आहे. तर रुद्रांशला घेऊन मला जर जायचं म्हटलं ना, बॅगा वगैरे, तर खूप प्रॉब्लेम येतो. पण आता काय करणार, ह्यांना पण सुट्टी नाही आणि जायचं तर आहेच. आता इथं बस थांबते. आता माहीत नाही गेली का नाही, कारण की दरवेळेस 8ला लागती किंवा 8ला 5 मिनिटांनी आधी लागते. आता 8 वाजले, बघूया 10 मिनटं थांबूयात आणि जर नाही लागली तर मग रिक्षाने जाऊया. काय करायचं? सो आता बस पोचलेत बस स्टँडवरती. आता बघूया, 8:30 वाजले. एकदा बस विचारून येऊया. तर टाईम असेल तर तसा आता डब्बा घेतला आहे सोबत. चला, एकदा विचारून येते, टाईम असेल तर मग नाश्ता वगैरे घ्यायला. रुद्रांशने नाही नाश्ता केलेला, मीच केलेला फक्त.
पंढरपूर सोलापूर, क्रमांक 7.
सो आता गाडीला टाईम आहे, तर ह्याला म्हटलं नाश्ता करायला चल, तर हा म्हणतो मला वडापाव खायचा. म्हटलं काहीतरी शिरा किंवा उपीट वगैरे खाल्लं असतं, तर नाही, ह्याला वडापावच खायचा आहे. तर बसमध्ये जायचं आहे. शिरा का नाही घेतला रे? हाताने खा तुझ्या, हाताने खा तुझ्या, खा की हाताने, खा की हाताने. एक तास टाईम आहे अजून. तर म्हटलं थोडंसं, मी तर नाश्ता केला, पण ह्यांनी काहीच नव्हतं खाल्लं घरी. तर म्हटलं चला थोडासा नाश्ता करता येईल. तर बस स्टँडच्या सुद्धा थांबलो आम्ही कॅन्टीनला. खा पटपट चल. हाताने खायला नको, काही नको. येते खाता.
कॉलेजमध्ये सरांना काम होतं आमचं वगैरे.
काय काम होतं? काय काम होतं?
आता व्हिडिओ बंद करते.
काय होतं सांग की. मम्मीचे डॉक्युमेंट्स काढायचे आहेत ना?
मम्मीचे डॉक्युमेंट्स काढायचे.
मग नंतर मी गावाला पोहोचल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये गेलते. सो मी 8 दिवस राहिले, पण अजिबात माझ्याकडनं ब्लॉग्स वगैरे काहीच नव्हतं करणं झालं. तर मग दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये ती थोडीशी क्लिप काढली आणि नंतर मग त्याच दिवशी माझ्या बहिणीच्या मुलीचा बड्डे होता. तर मग आम्ही माझ्या बहिणीच्या घरी गेलो. मग तिचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन केला आणि खूप म्हणजे जास्त, खूप जास्त जमलेले होते, त्याच्यामुळं आवाज ना खूप जास्त होता, त्याच्यामुळं मग मी तो आवाज म्यूट केला आणि ओव्हर व्हॉईस देते. सो मग तिचा बड्डे वगैरे केला. त्या दिवशी ताईकडे थांबलो आहे आणि मग परत माझ्या दुसरी बहीण आहे तिच्याकडे आले, कारण की ना मला एकतर कॉलेजमधले डॉक्युमेंट्स काढायचे होते आणि खूप जास्त काम होतं. मला 8 दिवस लागले, पण ना 8 दिवसामध्ये ना फक्त 8 दिवसातला हा एकच ब्लॉग्स आहे, कारण की
15 दिवसात आलं. तीनच ब्लॉग्स आहे.
तीन नाही, एकच आहे. तर काय झालं की मेन म्हणजे रुद्रांशसोबत होता, बॅगसोबत होता, त्याच्यामुळं ना मला मोबाईल घ्यायचा आणि ब्लॉग्स शूट करायचा अजिबात झालं नाही.
मेन म्हणजे
तर मग मी काय केलं की ह्या थोड्या थोड्या क्लिप होत्या ना, तर म्हटलं चला आपण काय करूयात की एवढ्या पूर्ण क्लिप आहेत एकत्र ॲड करून एक पूर्ण व्हिडिओ बनवूयात. तर रुद्रांशचा पण बड्डे जवळ आला आहे, पण त्याला असं वाटलं की माझाच बड्डे म्हणून तो पण दिदीपाशी बसला आणि तो पण मग त्याला वाटलं की माझाच बड्डे काय की, म्हणून मग दोघांचं पण ओवाळणा वगैरे करून घेतलं. केक आणला होता, पण अगोदर तिला आम्ही असं सांगितलं की ती सिटीमध्ये राहिला आहे, तर म्हणजे नंतर आम्ही गेलतो तर तिला सांगितलं होतं की केक वगैरे आणला नाही, म्हणजे बड्डे वगैरे आम्ही साधाच करणार आहे असं सांगितलं होतं. तर मग नंतर केक काढला. तिला अगोदर माहीत नव्हतं की आज केक वगैरे आणणार आहेत. तर बघू शकता एकदम मस्त केक वगैरे आणला आणि मग नंतर केक कट करायच्या अगोदर सगळ्यांनी औक्षण करून घेतलं आणि मग केक वगैरे कट करायला घेतला. तर बघू शकता खूप सारे चिल्ले पिल्ले वगैरे सगळे जमलेले होते आणि रुद्रांश तर दीदीच्या जवळच बसला होता. त्याला वाटलं की माझाच बड्डे. तर आता त्याचा पण बड्डे आलेला आहे, सो त्याचा पण एक मी स्पेशल ब्लॉग्स बनवणार आहे.
तर
तर तुम्हाला हा ब्लॉग्स कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
हे कृष्णा दीदी ही लोकांची दीदी नाही, दोघे पण कृष्णा दीदी.
त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
करू नका, नाही तर तुम्हाला भेटेल.
कोणतीही कृष्णा दिदी आहे ना, साईडला आहे कृष्णा दिदी आणि ती त्यांच्या शेजारच्या काकूंची मुलगी आहे, ती आहे कृष्णाची मैत्रीण.
हां हां.
तर ती पण सगळे बड्डेला वगैरे आलते. तर मग आमचा म्हणजे आम्हाला कमीत कमी 10 वाजले <laughs> बड्डे सेलिब्रेशन करायला, कारण की यायलाच उशीर झाला होता. मग सगळ्यांचे जेवणं वगैरे, केक वगैरे कट केला आणि मग नंतर 10 वाजता आम्ही गावाकडे गेलो परत. सकाळी मग तिला काम वगैरे असतं त्याच्यामुळे. आणि मग नंतर परत दुसऱ्या दिवशी मला अजून डॉक्युमेंट्स काढायचे होते, तर त्याच्यासाठी मग दुसऱ्या दिवशी पण लवकर सकाळी सिटीमध्ये आलो आहे.
आणि अजून हे करायचं होतं, डॉक्युमेंट करायचे नव्हते मम्मीला डॉक्युमेंट करायचं कितीमध्ये आलं आहे.
तर आत्ता सध्या मी म्हणजे हा 8 दिवसाच्या अगोदरचा ब्लॉग्स आहे आणि आत्ता माझे डेली ब्लॉग्स येणार आहेत.
आता 5 दिवसाच्या कर 5 दिवसात आता माझे डेली.
सो आत्ता डेली ब्लॉग्स येणार आहेत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मागं बोलून.
लावून ठेव.
Happy birthday to
पुळत आहे ते, पुळत आहे. खाऊन टाक.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Dnyaneshwari.
चल मी ऐ बाळा, चल बाळाला कापायचं. ऐ धरा सगळे, चला.
चला कट करा केक.
चला. ऐ
थांबा थांबा थांबा, काढा आधी, थांबा.
थांब की, राहू दे, येड्या नको करू.
थांबा. आय कोण येते, कोण येते तिरप कापायला लागले.
हा, चला.
करायला टाईम भेटतो, नाहीतर मग हे असं मी जे बोलेल ना तेच माझ्या मागं रिपीट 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 बोलतो. सो केक वगैरे सगळा कट करून झाला आणि जास्त व्हिडिओ पण नाही काढणं झाला. ज्या थोड्या थोड्या क्लिप होत्या ना मी त्याच ॲड केल्या.